नाही, ते गेले नाही या रोडनं किती वेळेस, ते रोडनं गेलेच नाही, त्यांना माहीत आहे सगळं काय परिस्थिती आहे रोडची ते. हो, संतोष बांगर आपले आमदार. हो, कुणं काय केलं, कुणच काय केलं नाही त्यासाठी. हो.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील तथा औंढा नागनाथ तालुक्यातील येळेगाव सोळंके ते निशाणा जाणाऱ्या मार्गावरील पूल पाण्यामुळे खचला असून यामुळे फुलधाबा, काकडधाबा, निशाणा, आसोंदा आदी गावातील ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पूल खचल्यानं या पुलावरून जीवघेणा प्रवास करावा लागत असताना तात्काळ या पुलाचं काम करण्याची मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. या मतदारसंघाचे आमदार या पुलावरून अनेकदा गेले, मात्र कोणीच काही केलं नसल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केलाय. या अगोदर या पुलाचे अनेकदा डागडुगी केली, मात्र निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे आता पूल कोसळण्याच्या मार्गावर असल्यानं तात्काळ कमानीचा पूल करून देण्याची मागणी परिसरातील गावातल्या ग्रामस्थांनी केली आहे.
या पुलाची दरवर्षी एक दोन एक दोन वर्षातून उघड छोटी मोठी डागडुगी करतात आणि त्याच्यानंतर थोडासा जरी पाऊस आला, थोडासा जरी पूर आला तर हे आपण बघत असाल पूर्ण रस्ता खचून गेला आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त त्रास येळेगाववासियांना होतो. सगळे या साईडला येळेगावची पूर्ण शेती आहे, सगळ्या शेतकऱ्याला पाण्यातून जावं लागते, गाडी बैल जाऊ शकत नाही, मोटरसायकलसुद्धा जाऊ शकत नाही. आणि याच्यानंतर समोर गाव आहेत आसोंदा, निशाणा, आणखीन पिपळदरी, काकडदाबा, फुलदाबा, जवळपास 15-16 गावं अटॅच आहेत या पुलावून जे रोज वाहतूक करतात त्यांनासुद्धा त्रास होतो यांना. आणि तिकडच्या गावाला इकडं येळेगावला किंवा हिंगोलीला जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता नाही. त्यामुळं सामाजिक बांधकाम विभागाला असेल, आम्ही सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींना विनंती करतो की आमचा लवकरात लवकर पुराचा प्रश्न मार्गी लावावा.
यादवराव सोळंकी हा 3-4 वर्षापूर्वी हा पूल झालेला आहे, पण पुलाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यामुळं हा हे दरवर्षी या पुलाची परिस्थिती हीच आहे. थोडंसं पाणी आलं की पूल खचून चालला आहे, दरवर्षी हीच परिस्थिती असावी याची. याच्यामुळं शेतकऱ्याला जाणाऱ्या येणाऱ्याला एवढा भयंकर त्रास आहे, याचा अतोनात त्रास आहे. साधी बैलगाडी पण जाऊ शकत नाही इथून.
कोणत्या कोणत्या गावचे ग्रामस्थ या पुलावर?
इथून याच्या पुढे निशाणा, फुलदाभा, जलालदाभा, पिंपळदरी, हो आसोंदा, हो निशाणा, सुरवाडी, धारखेडा, इथून पूर्ण लोकांची इथून हे रहदारी आहे.
विद्यमान आमदार संतोष बांगर हे लोकप्रतिनिधी म्हणून एक प्रतिनिधित्व करतात मतदारसंघात, त्यांच्या कानावर टाकला का विषय?
हो हो, नाही, ते गेले नाही या रोडनं किती वेळेस, ते रोडनं गेलेच नाही, त्यांना माहीत आहे सगळं काय परिस्थिती आहे रोडची ते. हो, संतोष बांगर आपले आमदार. हो, कुणं काय केलं, कुणंच काय केलं नाही त्यासाठी. हो.
माझं नाव राहुल घुंगडे आहे आणि मी येळेगाव या गावचा नागरिक आहे आणि आम्ही लहानपणापासून बघतो हा पूल. या पुलाची अवस्था कधी पण अशी दिसते आणि कधी कधी याची डागडुगी होती, उन्हाळ्यात चांगला दिसतो आणि पावसाळ्याच्या पहिल्या पावसाळ्यामध्ये हा पूल कधी पण वाहून जातो. आणि वाहून गेल्यामुळे काय होतं, इकडे गावचे जे काही 15-20 गाव या रोडवरून जातात, या गावांना येण्याचा जाण्याचा सर्व रस्ता बंद होतो. हालाकी काही सुरुवातीला तर इकडल्या गावामध्ये चक्क्या नव्हत्या, तर दळण दळण्यासाठी येळेगावला लोक यायचे. त्या लोकांनाही 2-2 3-3 दिवस या पुलामुळं दळणसुद्धा भेटत नव्हतं. म्हणजे या पुलाची इतकी दरवर्षी या पुलाची अशी अवस्था होत असते. तर या स्थानिक आमदारांनी खासदारांनी या पुलाकडं आवर्जून लक्ष घालावं. आमची
पूल पाहिजे ना, हे पाणी याला बखळ येते ना, या शेतकऱ्याला सगळा त्रास होतो एकूण. असे हमेशा हमेशा रिपेरिंग करतात ते. आता आम्ही काय कळते, दुसऱ्यानं कळवा पाहिजे ना, आम्ही शेतातली माणसं येतं. आता यायचं काम आहे ना या नेत्याचं, पूर पाहायचा, सगळं पाहायचं, येऊन नाही किती पूर आला हे त्याचं काम आहे ना पाहायचं.